नमस्कार. दूरदर्शन सह्याद्रीच्या आत्मनिर्भर भारत या कार्यक्रमात मी आशुतोष भालचंद्र सावे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. वर्ल्ड ऑडिओ-व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिट अर्थात वेव्ज दोन हजार पंचवीस ही जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद सध्या मुंबईत जिओ वर्ल्ड सेंटर इथे सुरू आहे. आज वेव्जचा तिसरा दिवस असून सर्जनशील क्षेत्रातील, तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील उदयोन्मुख प्रतिभावंतांची मांदियाळी इथे दिसून येते असं म्हणायला वावगं ठरणार नाही. फक्त भारतातूनच नव्हे तर पंचाहत्तर देशांमधले निर्माते यामध्ये सहभागी झाले आहेत. चार दिवसांमध्ये इथे नामवंतांची जवळपास शंभर सत्रं भरवली जाणार होती. वेव्ज हे व्यासपीठ नवीन तंत्रज्ञानाचं प्रदर्शन गुंतवणूकदार, निर्माते आणि खरेदीदार यांच्याशी जोडणारा एक महत्त्वाचा दुवा म्हणून प्रस्थापित होत आहे. तसंच वेव्जमुळे अनेक नव्या आर्थिक संधींचा उगम होत आहे. या परिषदेत जगभरातून धोरणकर्ते, उद्योगकर्ते, निर्माते सहभागी झाले आहेत. क्रिएट इन इंडिया स्पर्धेच्या माध्यमातून बत्तीस क्षेत्रांमधले विजेते घोषित झाले आहेत. एकूणच परिषदेच्या आतापर्यंतच्या फलितावर बोलण्यासाठी आज आपल्याशी दूरदृश्य प्रणालीद्वारे जोडले गेले आहेत फिक्कीच्या एव्हीजीसी सेक्टरचे अध्यक्ष आशिष कुलकर्णी. नमस्कार सर, सह्याद्री वाहिनीवर या कार्यक्रमात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
बहुप्रतीक्षित जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद अर्थात वेव्ज दोन हजार पंचवीस सुरू झालेली आहे आणि आज तिचा तिसरा दिवस आहे. दोन दिवस होऊन गेलेले आहेत. तर ह्या गेल्या दोन दिवसांमध्ये आज तिसऱ्या दिवशी परिषदेला मिळालेला प्रतिसाद तुम्हाला कसा वाटतोय?
अतिशय उत्तम. अशा स्केलचं परिषद आजपर्यंत भारतामध्ये कधीच झालेलं नाही आणि प्रत्येक जे म्हणजे फिल्म पासून तर रेडिओ पर्यंत आणि आउटडोअर पासून animation, gaming, visual effects, comics, X R पर्यंत, व्हर्च्युअल प्रोडक्शन पर्यंत सगळ्याच विषयांवरती इथे चर्चा सुरू आहे. आणि इथे एक मोठं पेव्हिलियन आहे जिथे पेव्हिलियन वन, टू आणि थ्री मध्ये सगळे आपल्या भारतातल्या कंपनीज आणि बाहेरच्या कंपनीजचे मोठे मोठे स्टॉल्स आहेत आणि एक मोठा स्टार्टअप अरिना पण आहे आणि गेमिंग अरिना पण आहे. तर इथे एकंदरीत वातावरण एकदम म्हणजे पहिल्यांदा भारतातल्या सगळ्या मीडिया अँड एंटरटेनमेंट कंपनीजचा मेळावा असा हा उत्कृष्ट कार्यक्रम चालू आहे आणि बी टू बी मीटिंग्स सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्याला आपण वेव्स बाजार असं नाव दिलेलं आहे आणि तिथे सकाळपासून लांग रांग लागते आणि सगळ्या टेबलवरती कॉन्स्टंटली स्पीड डेटिंग ज्याला म्हणतात, म्हणजे त्यांना पंधरा पंधरा मिनिटांमध्ये आपले स्पीच करून आपले सगळे विषय मांडायचे असतात आणि त्याच्यामध्ये मग नेक्स्ट मीटिंग, मग थर्ड मीटिंग असं होतंय. आणि एक क्रिएटर स्फिअर नावाचा एक एरिया आहे जिथे थर्टी म्हणजे तीसहून जास्ती विषयांवरती जे पूर्ण गेल्या नऊ महिन्यामध्ये स्पर्धा करण्यात आली होती वेगळ्या वेगळ्या विषयांवरती, त्याची फायनलिस्ट सगळे आलेले आहेत. तर ते एकंदरीत एकदम जोरदार सुरू आहे.
हो सर, म्हणजे ह्या तुम्ही आता वेव्ज बाजारचा उल्लेख केला, ते हा जो उपक्रम राबवला गेला हा अगदी पहिला वहिला उपक्रम होता आणि या पहिल्या वहिल्या वेव्ज बाजारमध्ये अपेक्षेपेक्षा खूप चांगला प्रतिसाद मिळाला असं दिसतंय एकंदर. मला वाटतं जवळपास ऐंशी आठशे कोटींहून जास्तीची उलाढाल इथे झाल्याची माहिती सरकारतर्फे देण्यात आली आहे. याबद्दल जरा सांगा.
बिलकुल. यावेळेला असं आहे की जे ज्या डील्स व्हायच्या होत्या, ज्या एमओयू साईन व्हायच्या होत्या, त्या सगळ्या इथे संपूर्ण झालेल्या आहे. आज खूप मोठा एक सत्र होता ज्याच्यामध्ये सगळे एमओयू साईन केले गेले आणि त्याच्यामध्ये खूप सारे कोलॅबरेशन्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर साठी पण एमओयू साईन करण्यात आले आणि काही मोठ्या युनिव्हर्सिटीज पण भारतामध्ये कोलॅबरेशनमध्ये येणार आहेत, त्याचे पण एमओयू साईन करण्यात आले. असे एकंदरीत बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये फिल्म, ओ टी टी आणि ॲनिमेशन, गेमिंग, व्हिज्युअल इफेक्ट्स या सगळ्याच एरियामध्ये आणि पर्टिक्युलरली गेम गेमिंगमध्ये खूप मोठा इंटरेस्ट इथे दिसतोय आणि एक पूर्ण गेमिंग आर्केड आणि अरिना आहे, त्याच्यामध्ये पण मोठे डील साईन साईन होतात आहे. तर अशा प्रकारे इथे कॉन्स्टंटली जे पंच्याहत्तरहून जास्ती देशांमधून लोक आलेले आहेत, ते लोक आपल्या आपल्या म्हणजे को प्रोडक्शन ट्रीटीज प्रमाणे पण को प्रोडक्शन साईन करतात. तर त्याच्यामध्ये अजून पूर्ण ट्रॅकिंग चालू आहे आणि खूप सारे लोक पहिल्यांदा भेटले, त्याच्यानंतर दुसरी मीटिंग आज झाली. असं पण ऐकण्यात येत आहे की काही काही लोकांच्या काही काही मीटिंग्स लगेच होतात आहे, ते लोक स्टुडिओ व्हिजिटलाही जातात आहे.
अच्छा
तर <clears throat> हे जे एक you know एक एक प्रमाणे जो मोमेंटम आलेले ते अतिशय पॉझिटिव्ह मोमेंटम दिसते.
सर, आज I I C टीचं सुद्धा औपचारिक उद्घाटन झालं आहे. Indian Institute of Creative Technology मुंबईतली पहिली अशा प्रकारची इन्स्टिट्यूट आहे, देशातली पहिली इन्स्टिट्यूट मुंबईमध्ये सुरू होते.
येस, ऍक्च्युली मी फाउंडिंग डायरेक्टर पण आहे I I C T वरती आणि ही पहिल्यांदा animation, gaming, visual effects, comics, X R म्हणजे एक्सटेंडेड रियालिटी आणि इमर्जिंग टेक्नॉलॉजीज वरती ही इन्स्टिट्यूट राहणार आहे.
हम्म.
ही I I T I I एमच्या प्रमाणे ही इन्स्टिट्यूट इथे सुरू होणार आहे सनराईज सेक्टर एव्हीजीसी एक्सआर साठी आणि दहा एकर जागेमध्ये इथे ती उभारण्यात येणार आहे.
अगदी.
सध्या एन एफ डी सीच्या ऑफिसमध्ये पेडर रोडला पहिला फर्स्ट फेज चालू होतो आहे आणि तो पुढच्या महिन्यामध्ये सुरू होणार आहे आणि तिथे नवीन बिल्डिंग झाल्यानंतर तिकडे सगळेजण मूव्ह करतील. पण आज I I C T मध्ये पण साधारणपणे सात एमओयू साईन करण्यात आले.
हम्म.
जेवढ्या पण टेक्नॉलॉजी कंपनीज इथे आलेल्या आहे पूर्ण जगभरातून, त्यांच्याबरोबर एमओयू झालेले आहेत आणि रिसर्च अँड डेव्हलपमेंट वरती सुद्धा खूप भर देण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म.
तर काही एमओयूज युनिव्हर्सिटीज बरोबर आहे, पण ते सगळे रिसर्च अँड डेव्हलपमेंट वरती पण आहे.
बरं.
तर असे हे जे basically I I C T एक एक प्लॅटफॉर्म असा तयार होणार आहे आणि इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये युनिव्हर्सिटी पण बनणार आहे आणि इन्क्युबेशन सेंटर आणि तिकडच्या एव्हीजीसी एक्सआरच्या पूर्ण रिसर्चसाठी ते एक सेंटर राहणार आहे.
हम्म, हम्म.
तर असं एक पूर्ण प्लॅटफॉर्म याच्यामध्ये तयार होत झालेलं आहे. तर त्याचं पण उद्घाटन आत्ता झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हे सर जे वेगवेगळे करार झालेले आहेत.
आणि चार
हां.
चारशे कोटी याच्यामध्ये लागत सेंट्रल गव्हर्नमेंटच्या थ्रू येणार आहे.
बरं. हां, मी तेच विचारत होतो की हे जे सगळे वेगवेगळे करार झालेले आहेत, या करारांमुळे देशासह विशेष करून महाराष्ट्रातल्या नेमक्या कोणत्या क्षेत्रांना फायदा होईल असं वाटतं?
आणि हे इंडस्ट्री ऍक्च्युली असं आहे की आतापर्यंत आपल्या शाळेंमध्ये क्रिएटिव्ह आर्ट्स, परफॉर्मिंग आर्ट्स आणि डिझाईन आणि स्पोर्ट्स याची जास्ती म्हणजे याच्यामध्ये मार्क्स नाही मिळायचे आणि ते मेन स्ट्रीम सब्जेक्ट्स नव्हते.
हम्म.
त्याच्यामुळे लोक एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज करून या पर्टिक्युलर करिअर्समध्ये यायचे. पण आता असं आहे की नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या थ्रू सहावी पासून हे सब्जेक्ट्स त्यांना घे त्यांना घेता येतले आणि सगळ्या महाराष्ट्र बोर्डमध्ये पण आपण काल चर्चा झाली होती माननीय चीफ मिनिस्टर बरोबर की महाराष्ट्र हायर एज्युकेशन मध्ये आणि स्कूल सेकंडरी एज्युकेशन बोर्डमध्ये सुद्धा आपण हे विषय घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये मुलांना आणि मुलींना इथून लवकरात लवकर शाळेत असताना हे सब्जेक्ट घेता येतील आणि त्याच्यामध्ये करिअर बनवता येतील. तर हे जे झालेलं आहे हे एकदम नवीन प्र प्रमाणे त्यांना वयातल्या नवव्या दहाव्या वर्षापासून subjects creative arts, performing arts आणि डिझाईनचे सब्जेक्ट घेता येतील आहे. आणि त्यांना जसं फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्समध्ये आपण मेडिकल इंजिनिअरिंगला जातो, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये मेडिकलला जातो, तसंच इंजिनिअरिंग मेडिकल सारखं इथून पाथवे त्यांना क्रिएटिव्ह आणि डिझाईन प्रोग्राम्समध्ये घेता येतील आहे. आणि एक टेक्नो क्रिएटिव्ह एक विषय असा राहणार आहे की ज्याच्यामध्ये त्यांना टेक्नॉलॉजी आणि क्रिएटिव्हिटी या दोन्ही याच्यामध्ये सहभागी होता होता येईल आणि त्याच्यामध्ये गेमिंग आणि व्हिज्युअल इफेक्ट्समध्ये पण, एक्सटेंडेड रियालिटीमध्ये पण करिअर बनवता येतील आहे. तर महाराष्ट्राचं बघितल्या गेलं तर एकंदरीत फिल्म इंडस्ट्री आणि टेलिव्हिजन ओ टी टी industry जी आहे त्याच्यामध्ये खूप याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि नवीन प्रकारचे जे स्किल्स आहेत आणि जे टॅलेंट आहे ते आपण इथे उपलब्ध करून देणार. आणि त्याच्याचप्रमाणे इथे त्यांना एक अशी चालना मिळणार आहे की ज्याच्यामध्ये करिअर डेव्हलपमेंट आणि अपस्किलिंग याच्या दोन्हीकडे लक्षात देण्यात आलेलं आहे. आणि एका प्रकारे फिनिशिंग स्कूल ही पण बनव म्हणजे बनवायला घेतलेली आहे. तर हे पूर्ण जे बिझनेस क्लायमेट आहे ते एकदम पॉझिटिव्ह रीती आहे मीडिया अँड एंटरटेनमेंटसाठी. आणि जेवढे पण फॉरेनचे वेगळे वेगळे डेलिगेशन्स आले आहेत त्यांच्याबरोबर पण एमओयू वगैरे चालू होणार आहे. तर पुष्कळसं को प्रोडक्शनच्या थ्रू असे कामं पण इथे साईन करण्यात येतात.
हां, तुम्ही आता ह्या परदेशातल्या शिष्टमंडळांचा, प्रतिनिधी मंडळांचा उल्लेख केला, तर हे जे सगळे प्रतिनिधी आलेले आहेत या वेव्ज परिषदेच्या निमित्ताने, वेव्ज परिषदेमध्ये सहभागी झालेले आहेत, त्यांचा सहभाग नेमका कशा प्रकारचा आहे? म्हणजे मला असं विचारायचं नेमकं की त्यांच्या या सहभागातून भारताच्या सर्जनशील उद्योगाला आणि एकंदर दृकश्राव्य मनोरंजन उद्योगाला कोणत्या नवीन संधी निर्माण झाल्या आहेत? म्हणजे या दोन दिवसामध्ये अशा काही घडामोडी झाल्या का? या घडामोडी मी अशा म्हणतोय की त्या करारांव्यतिरिक्त, म्हणजे करार झालेले आहेत पण प्रत्यक्ष संधी आपण म्हणतो.
हो, आता याच्यामध्ये असं आहे की एक आजच मी नायजेरियाची एक डेलिगेशन आलेली आहे.
हं.
तर तिथे नायजेरिया ही जगातली तिसरी सर्वात मोठी म्हणजे व्यवस्था आहे जिथे फिल्म्स बनवल्या जातात. म्हणजे भारत आणि अमेरिकाच्या नंतर नायजेरियाचा नंबर येतो, नंबर ऑफ फिल्म्स. ते लोक पंधराशे सोळाशे फिल्म्स वर्षभरात बनवतात.
अच्छा. हं, हं.
तर त्यांचे नायजेरिया फिल्म डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनचे चेअरमन इथे आलेले आहेत आणि ते खूप मोठे ऍक्टर आहेत.
हं, हं.
त्यांना शाहरुख खान ऑफ आफ्रिका असं म्हटलं जातं.
अरे वा.
त्यांच्याबरोबर सुद्धा उद्या सकाळी चर्चा होणार आहे की को प्रोडक्शन ट्रीटी कशी आपण आफ्रिकेबरोबर साईन करू शकतो, नायजेरियामध्ये कसं आपण हा प्रकार करू शकतो, कारण की भारत भारतातल्या ज्या फिल्म्स आहेत त्या तिथे खूप पॉप्युलर आहे आणि आपले कॅरेक्टर्स पण खूप पॉप्युलर पॉप्युलर आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्यांना पण खूप इंटरेस्ट आहे. त्यांच्याकडून खूप सारे ऍक्टर्स अँड सिंगर्स पण आलेले आहेत.
हं, हं.
असेच काही अमेरिकेहून, कॅनडाहून, युकेहून आणि फ्रान्सवरून आणि स्पेनवरून आणि पेरू या सगळ्या लोकांना पण मी भेटलो इथे आणि त्या सगळ्यांचा इंटरेस्ट कोलॅबरेटिव्ह कॉन्टेंट क्रिएशन कसं होईल याच्यावरती भर देण्यात आलेला आहे. तर ज्या देशांबरोबर आपल्याकडे को-प्रोडक्शन ट्रिटी आहे त्याच्यासाठी को-प्रोडक्शन फंडिंग कसं केलं जाईल आणि काय मेकॅनिझम होईल याच्यावरती पण चर्चा होते आणि याच्यावरती कमिटमेंट्स होतात. तर तुम्हाला येत्या देश एका वर्षामध्ये खूप सारे प्रोजेक्ट्स असे दिसतील आहे की ते दोन ते तीन देशातल्या स्टुडिओ मिळून एकत्र करतात.
हं, हं, हं.
आणि I think हे एक टर्निंग पॉइंट ज्याला म्हणतो आपण, अशा प्रकारचा एक एक म्हणजे ऑपॉर्च्युनिटी म्हणता येईल आलेली आहे आपल्याकडे की ज्या स्टुडिओजला खूप वर्षापासून आपली प्रॉपर्टी बनवायची होती पण ती ग्रीन लाईट होत नव्हती, पण ती को-प्रोडक्शनच्या माध्यमातून ग्रीन लाईट होते.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. सर, या मनोरंजन उद्योगाशी काही क्षेत्र संबंधित आहेत, संलग्न आहेत. उदाहरणार्थ कृत्रिम बुद्धिमत्ता आहे, ज्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, ए I, gaming आहे, ॲनिमेशन आहे किंवा मेटाव्हर्ससारखे भाग आहेत संपूर्णपणे. तर या परिषदेच्या माध्यमातून ही जी सगळी अंग आहेत त्यांचे नवे कोणते पैलू नेमके चर्चेत आले आणि याद्वारे, या संपूर्ण चर्चेद्वारे किंवा या परिषदेच्या माध्यमातून कोणत्या संधी या क्षेत्रांमध्ये उदयाला येत आहेत असं वाटतं?
याच्यामध्ये व्हर्च्युअल प्रोडक्शनवरती पुष्कळ जोर आहे, ए आय वरती खूप जोर आहे, कारण की ए आय या प्रत्येक प्रोसेसमध्ये ए आयचं डिस्ट्रप्शन आहे.
अच्छा. हं, हं.
त्याच्यामध्ये A I in lip sync, A I in translation, A I in script writing, A I in film making, image processing आणि इन बिटवीन्स ॲनिमेशनचे. तर हे प्रत्येक व्हर्टिकल्सवरती कसं स्टॅक करता येईल याच्यामध्ये एक एनव्हिडिया नावाची कंपनी आहे, जे लोक ग्राफिक कार्ड्स आणि जीपीयूज बनवतात, त्यांच्याबरोबर आज डेलिगेशनची चर्चा झालेली आहे की इंडियन स्टॅक कसा करता येईल.
हं, हं. अच्छा.
आणि इंडियन स्टॅक झाला तर आपण जे ए आयला प्रॉब्लेम येतो की त्यांना लँग्वेज बरोबर पकडता येत नाही, प्रोनाऊन्सिएशन बरोबर करता येत नाही आणि ते लिटरल ट्रान्सलेशन वगैरे होत नाही, तर ते कसं ट्रेनिंग ए आय इंजिनला करायचं याच्यावरती खूप मोठी चर्चा झालेली आहे.
हं, हं. बरोबर.
कारण की भारतातलं कॉन्टेंट जे आहे ते नाईन्टी टू वेगळ्या वेगळ्या लँग्वेजेसमध्ये जगभरामध्ये दिसणार आहे.
बरोबर.
तर त्याचं फाउंडेशन जे आहे ते एनव्हिडिया हे भारतात टाकेल आहे, ज्याच्या बेसिसवरती आपण लोक या सगळ्या कॉन्टेंटवरती काम करू. असंच आउटडोअर ॲडव्हर्टायझिंग आणि डॉक्युमेंटरी फिल्म्स ह्याच्यावरती पण खूप सारे लोक आलेले आहेत.
जे लोक इथे चर्चा करतात आहे. आणि बाकी जे animation, visual effects, gaming, comics आणि लाईव्ह ॲक्शन या सगळ्याच एरियामध्ये वेगवेगळे पार्टनरशिप साईन होतात आहे.
हम्म.
तर एकंदरीत तुम्ही बघाल तर ऍक्टिव्हिटी सगळीकडे सुरू आहे.
हम्म.
आणि या ऍक्टिव्हिटीच्या थ्रू आता सध्या असं होतंय की या चार दिवसात लोकांना पूर्णपणे वेळ मिळत नाही या सगळ्यांना कव्हर करण्यात, तर ते लोक कार्ड्स कलेक्ट करून पुढे कसं त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करता येईल याच्यावरती पण चर्चा होते.
बरोबर. म्हणजे श्री गणेश आता इथून होतोय असं म्हणायला हरकत नाही, नाही का? आणि हां, तर आणि ह्या परिषदेमध्ये तुम्ही आता म्हणालात की अनेक प्रकारचे करार झालेले आहेत, भागीदाऱ्या होत आहेत, तर ह्या सगळ्यामुळे स्टार्टअप्स जे आहेत आपल्याकडचे, नवउद्योग किंवा एम एस एम ई क्षेत्र आहे, सूक्ष्म मध्यम लघु उद्योग क्षेत्र, यांच्यासाठी नेमक्या कोणत्या प्रकारच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत या करारान्वये?
बिलकुल बिलकुल. याच्यामध्ये कसं आहे की याच्यामध्ये छोटे स्टुडिओ असतील किंवा मोठे स्टुडिओ असतील तर जे फंडिंग अवेलेबल करण्यात आलेले ते सगळ्यांसाठी एक प्रोजेक्ट टू प्रोजेक्ट वरती आहे. त्याच्यामध्ये तुमचा प्रोजेक्ट सिलेक्ट झाला तर ते त्या पूर्ण प्रोजेक्टसाठी सीमित आहे. आणि त्याच्यामध्ये बाकी जे स्टुडिओज आहेत ज्यांची हेडक्वार्टर्स ऑलरेडी मुंबईला आहे त्या लोकांना पण याच्यामध्ये सहभागी कर करून घेतल्यासारखं आहे. आणि त्या लोकांना इथे बाकी स्टुडिओजची व्हिजिट करून त्याच्यामध्ये आपण कोलॅबरेटिव्ह काम कसं करू शकतो याच्यावरती एक मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. आणि जे कामं भारताच्या बाहेर येतात आहे ते सगळे कामं स्प्लिट न होता, म्हणजे दोन देशांमध्ये किंवा तीन देशांमध्ये स्प्लिट न होता सगळं पूर्णच्या पूर्ण काम भारतात कसं येईल याच्यावरती एक मोठं सत्र चालू आहे आणि त्याच्यावरती खूप सारे थिंकिंग चालू आहे गव्हर्नमेंटची.
या परिषदेमध्ये सर महाराष्ट्र शासनासोबत जवळपास आठ हजार कोटी रुपयांचे करार केलेले आहेत वेगवेगळ्या कंपन्यांनी, अशी माहिती आहे एकंदर. तर राज्य सरकारच्या पुढाकारामुळे काही विशेष प्रकल्प या परिषदेच्या माध्यमातून मार्गी लागले आहेत का? उदाहरणार्थ नवी चित्रपट नगरी होऊ घातली आहे असं पुढे आलंय.
हो, नवीन चित्रपट नगरी आणि एक डिजिटल मीडियासाठी सारखं डेव्हलप करायचं घेतलेलं आहे. आणि जे सजेशन्स आलेले त्याच्यामध्ये की हे नवी मुंबई एअरपोर्टच्या जवळपास असेल तर जास्ती चांगलं होईल अशी एक सजेशन आलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्याबरोबर आपण एज्युकेशनला कसं जोडू शकतो आणि प्रोडक्शन हाऊसेस त्याच्या जवळ कसे आणू शकतो, म्हणजे प्रोडक्शन हाऊसेस आणि एज्युकेशन याच्यामध्ये गॅप राहणार नाही आणि त्यांना जशी जशी रिक्वायरमेंट राहील तसे स्टुडंट्सला आपण डेव्हलप करून तिकडे पाठवू शकतो स्टुडिओजमध्ये जॉबसाठी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर हे माझ्या मते खूप महत्वाची गोष्ट होती आणि ही जी स्किल गॅप राहायची ही नेहमीसाठी राहायची आणि ती यावेळेला आता कमी होण्यात एक सोल्युशन दिसत आहे.
हं, हं. हं, हं.
आणि याच्याबरोबर जे शोज आहे त्या शोजमध्ये पण क्वालिटी कशी इम्प्रूव्ह होईल आहे आणि कॉस्ट आर्बिट्राज ज्याला म्हणतात, म्हणजे आपलं आपलं कॉस्टिंग वर्सेस बाकी कम्पिटेटिव्ह देशांचं कॉस्टिंग, हे आपण भारतातलं कॉस्टिंग कमीत कमी कसं आणू शकतो त्याच्यावरती पण जोर देण्यात आलेला आहे.
बरोबर. हं, हं, हं. या सगळ्या एकंदर चांगल्या गोष्टींमुळे, म्हणजे ह्या ज्या परिषदेच्या माध्यमातून घडतायत, परिषदेमध्ये घडतायत, तर त्या फलनिष्पत्तीमुळे भविष्यामध्ये देशासह महाराष्ट्राच्या एकंदर अर्थव्यवस्थेवरती किंवा विशेष करून ऑरेंज अर्थव्यवस्थेवरती, ज्याला आपण कला जगताची अर्थव्यवस्था म्हणतो, तर त्यांच्यावर कसा परिणाम होईल असं म्हणू शकाल तुम्ही?
भारतामध्ये ऑरेंज इकॉनॉमी ज्याला म्हणतात त्याला क्रिएटिव्ह इकॉनॉमीच्या थ्रू ती होते.
हं.
आणि एक याच्यामध्ये दोन प्रकारे लोक आधी ह्याला मेजर करायचे, एक टँजिबल आणि एक इंटँजिबल. तर टँजिबल ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये ऍक्च्युली किती किती प्रमाणामध्ये एक्सपोर्ट झाला, किती मना प्रमाणामध्ये ऍडव्हर्टायझिंग झाली, किती प्रमाणामध्ये तुम्ही म्हणजे लायसन्सिंग कॉस्ट घेतली किंवा प्रोडक्शन कॉस्ट घेतली आणि त्याच्यामध्ये प्रोजेक्ट कंप्लीट केले, हे एक झालं टँजिबल.
बरोबर.
इनटँजिबल असं होतं की तुम्हाला किती किती व्ह्युअर्स पर्यंत पोहोचता आलं किंवा किती रीडर्स पर्यंत पोहोचता आलं आणि त्याचा इम्पॅक्ट कसा झाला. म्हणजे आज भारतीय कल्चर जे आपण एक्सपॅन्ड करतो आहे आणि त्या कॉन्टेंटच्या माध्यमातून लोकांना कलनरी आर्ट्स शिकवतो आहे किंवा बाकीचे शोज करतोय, तर ते कसे याच्यामध्ये महत्वात येतील आहे आणि ते इंटँजिबल फॉर्ममध्ये आपण कसे याच्यामध्ये आणू शकतोय, तर हे पण एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे. ज्या प्रकारे आपण हे बघितलं की टँजिबल आणि इंटँजिबल मेजरमेंट तसं जे होईल आहे त्याचा इम्पॅक्ट सॉफ्ट पॉवरच्या थ्रू होतो.
हं.
म्हणजे आपण एक सॉफ्ट पॉवर ज्याला म्हणतो ते पूर्ण जगभरामध्ये भारताच्या कॉन्टेंटच्या थ्रू कसं जाऊ शकतं ह्याच्यावरती पण भर देण्यात आलेला आहे. आणि डिजिटल कॉन्टेंट इकॉनॉमी जी आहे ती भारतातून कशी आपण कन्सॉलिडेट करू शकतो आणि ए I policy पण कशी बनवू शकतो याच्यावरती पण चर्चा झालेली आहे.
हं, हं.
तर एकंदरीत बघायला गेलं तर आपण आपली पूर्ण जी प्रोडक्शन पासून जी डिस्ट्रीब्युशन पर्यंत जेवढं म्हणजे आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचेपर्यंत जी टेक्नॉलॉजी आहे त्याच्यावरती पण कसं काम करता येईल आणि जगभरातल्या व्ह्युअर्सला कसं याच्यामध्ये फोल्डमध्ये आणता येईल याच्यावरती पण चर्चा चालू आहे.
हम्म.
तर फक्त कॉन्टेंट बनवणं नाही, पण कॉन्टेंटचं डिस्ट्रीब्युशन आणि त्याची टेक्नॉलॉजी या सगळ्यावरती भर देण्यात आलेला आहे.
बरोबर बरोबर. तुम्ही आता सर उल्लेख केलात की खूप प्रकारची चर्चासत्र झाली, चर्चा झाल्या, तर तुम्हाला काय वाटतं म्हणजे या सगळ्या चर्चासत्रांमध्ये कुठले काही मुख्य वक्ते किंवा ते विशिष्ट चर्चासत्र प्रभावी झालं असं तुम्ही म्हणू शकाल का? किंवा याच्यातून कोणत्या प्रकारचे मुद्दे समोर आले आणि या मुद्द्यांना या परिषदेच्या माध्यमातून नेमका कसा प्रतिसाद दिला गेला?
आता या प्रत्येक गोष्टीमध्ये जसे गेमिंग आहे तर त्याचे एक्सपर्ट्स आलेले आहेत, व्हर्च्युअल प्रोडक्शनचे एक्सपर्ट्स आलेले आहेत, किंवा मग तुम्हाला जसं की जे आपण मीडिया एंटरटेनमेंट टेक्नॉलॉजी ज्याला म्हणतो, तर मोठ्या मोठ्या कंपनीजमधले जे एक्सपर्ट लोक आहेत ते पण इथे आलेले आहेत.
हम्म.
तर त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या टेक्नॉलॉजीजचं प्रेझेंटेशन आणि त्याची माहिती आणि ते आपल्या स्टुडिओजमध्ये किंवा भारतातल्या यूजमध्ये कसं होणार आहे आणि ते भारतामध्ये आपण कसे प्रोड्यूस करू शकतो ह्याच्यावरती पण एक विचार चालला आहे की त्या कंपनीजनी इथे कसं प्रोडक्शन हाऊस टाकावं आणि त्याच्या थ्रू ते कसं आपण भारतामध्ये प्रोड्यूस करू शकतो.
हम्म.
तर हे एक्सपर्ट सगळ्या सगळ्याकडून आले, ऑस्ट्रेलियामधून आले, रशियामधून आले, स्पेनमधून तुम्हाला सांगितलं मी, पेरूमधून आले, अमेरिकेमधून आले. माझ्या पॅनलवरती इंग्लंड आणि अमेरिकेचे लोकही होते आज. आणि ती चर्चा खूप फार फार सुंदर झाली की इंडियन फिल्म मेकर्स आणि तिकडचे फिल्म मेकर्स टेक्नॉलॉजीला कसं बघतात आणि ती टेक्नॉलॉजी कुठल्या कंट्रीमध्ये कशी अडॉप्ट झालेली आहे. तर हे रिअल टाइम एक्सपिरियन्सेस आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला येते पाच ते सात वर्ष भारताचा रोल कसा राहणार आहे ह्याची चर्चा पण चालू आहे की आपण कुठला रोल घेणार आहे.
हम्म. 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 हम्म.
तर भारतासाठी त्यांची भारताची जी पोझिशनिंग आहे ती कन्सॉलिडेट करायला हे खूप इम्पॉर्टंट आहे.
सर, तुम्ही आता चित्रपट निर्मितीचा उल्लेख केला, तर हा जो चित्रपट व्यवसाय आहे विशेष करून भारतातला, तर ह्या चित्रपट व्यवसायावर ओ टी टीचा होणारा परिणाम या अनुषंगाने आपले जे काही महत्त्वाचे कलावंत आहेत आमिर खानसारखे, शाहरुख खानसारखे, आणि चित्रपटगृहांची संख्या वाढवणं किंवा स्वस्त दरात चित्रपट बघता येतील अशा प्रकारची चित्रपटगृह उभारली जाणं असे काही पर्याय या मंचावरती सुचवले या परिषदेच्या, तर या पर्यायांच्या व्यवहार्यतेविषयी तुम्हाला काय म्हणता येईल? हे व्यवहार्य आहेत का हे पर्याय?
हे पर्याय असे आहेत की याच्यामध्ये जी परमिशन घेण्याची आतापर्यंत परंपरा आहे ती आपण सिंगल विंडोमध्ये कशी करू शकतो आणि या याच्यामध्ये त्याच्यामध्ये ईज ऑफ डुईंग बिझनेस कसं आणू शकतो ह्याच्यावरती चर्चा झालेली आहे आणि ते करण्यासारखं आहे.
हम्म.
कारण की आपल्याला अ, हे कॉन्टेंट बनवणं एक गोष्ट झाली, पण मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचायला अ, आपल्याला डिस्ट्रीब्युशनमध्ये फिजिकल आणि डिजिटल या दोन्ही you know बाबतीमध्ये अ, भर द्यायला लागेल आहे, कारण की शेवटी बॉक्स ऑफिस कलेक्शन हे दोन्ही प्रकारे होणार आहे.
अगदी
त्याच्यामुळे अ, या दोन्ही याच्यावरती पॉलिसी आपली काय राहणार आणि आपण काय अ, कसं त्याचा ग्रोथ पाथ ठरवणार, या सगळ्या विषयावरती अ, विस्तृत अ, चर्चा झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ऍक्च्युली राऊंड टेबल पण झाले आहेत पुष्कळशे. तर ते पॉलिसीमध्ये तुम्हाला येताना दिसतील, म्हणजे येण्या दोन तीन महिन्यामध्येच पॉलिसीमध्ये दिसतील रिफ्लेक्ट.
अगदी अगदी सर. या चित्रपट उद्योगाचं म्हणा किंवा एकंदर मनोरंजन उद्योगाचं आपण वैशिष्ट्य असं म्हणूया की सर्वसामान्य माणसाच्या मनातली स्वप्न उतरवण्याचं सामर्थ्यसुद्धा याच्यामध्ये आहे आणि वास्तवात जे काही घडतं, समाजातलं वास्तव आहे, ते प्रतिबिंबित करण्याचं सामर्थ्यसुद्धा या उद्योगामध्ये आहे. आणि या उद्योगामधले जे क्रिएटर्स आहेत, जे निर्मिक आहेत, त्यांची स्वप्न प्रत्यक्षात साकारण्याचं सामर्थ्यसुद्धा या वेव्ज परिषदेमध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. सर, तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि खूप नेटकेपणाने या दोन दिवसामध्ये काय घडलं आणि एकंदरच वेव्ज परिषद कशा पद्धतीने काम करू शकते, पुढे काम करू शकेल, त्याचा अर्थव्यवस्थेवरती कसा परिणाम होणार आहे हे सगळं नीट सांगितलं. कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
नमस्कार.
याबरोबरच हा विशेष चर्चात्मक कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूयात नव्या मुद्द्यासह पुढल्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
एक भी माई का लाल अगर फत्ते के खिलाफ गवाही देगा ना, तो आशुतोष फत्ते को हवालात में डाल के।